Thane वाहतूक विभागाच्या बाहेर टोईंगच्या विरोधात ठाणेकर असतील, सामाजिक संस्था असतील, ह्या सर्व ते विरोधात आक्रमक होताना पाहायला मिळतं. आपण सध्या ठाणे विभागाच्या बाहेर, वाहतूक विभागाच्या बाहेर तीन हात नाका परिसरात या ठिकाणी मध्य रस्त्यावरती गाडी थांबून पूर्णतः या ठिकाणी आंदोलन करते जे ते ठिय्या मांडून आता बसलेले आहेत. त्यांचं टोईंगच्या ज्या समस्या आहेत त्या संदर्भातलं त्यांचं आंदोलन आहे.
आम्ही शेतकरी कामगार पक्षातर्फे आलेलो आहे. ऑलरेडी आम्ही ऑल मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे. सगळ्यात पहिले एकाच्या शिरसाट साहेबांची बदली ही गडचिरोलीला करा, कारण की त्यांना एक तर खातं चालवता येत नाही.
काय कारण काय?
इकडे जनतेचा एवढा विरोध असताना मग टोईंग पाहिजे कोणाला प्रथम? आता राहिलं हे खातं, रिगली बघायला गेलं हे खातं पोलिसांना मग विचार तुम्ही कुठल्या खात्यामध्ये येतात? हे खातं येतं गृह खातं. तर गृह खात्याचे प्रमुख कोण आहेत? सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस. मग आज ठाण्याचे आपले दोन आमदार काय करतात आहे, म्हणजे केळ सॉरी केळकर साहेब आणि निरंजन डावखरे साहेब, आज हे कुठे ठाणेकर म्हणून? आज ह्या ठाणेकरांनी त्यांना आमदार म्हणून निवडून दिला. आज त्यांची प्रश्न इथे मांडण्याची गरज होती, आपल्या माध्यमासमोर बोलले पाहिजे. खरं ह्या ठाणेकरांनी इकडून जर आता नाही भेटला नाही तर आता केळकर साहेबांना जाऊन त्यांचा दरवाजा बंद करून त्यांना दाबा. त्यांना उदाहरण का जर नाक दाबलं तर तोंड उघडलं जाईल आणि टोईंग बंद होईल. म्हणजे नाक म्हणजे कोण? संजय केळकर हे नाक आहे, त्यांचं नाक दाबलं इकडे दाबलं तर इथे देवेंद्रजी गृह खातं म्हणून ते बोलतील आणि हे कायमचं टोईंग आहे ठाण्यातलं काही महाराष्ट्रातलं बंद होतं. त्या कारण की याचा भ्रष्टाचार कुठे जातो याचा खुलासा हे आमदार आणि देवेंद्रजीच देऊ शकतात.
तर तुमच्या तक्रारी आहेत, मात्र पुन्हा जर आता अशाच प्रकारच्या अनलिगल ठिकाणी जर पार्किंग केलं तर ठाणेकर म्हणून तुम्हीच पुन्हा तक्रार करणार, या ठिकाणी गाडी उभी आहे पुन्हा टोईंग आणा असं म्हणलं जाणार. काय वाटतं, काय बदल झाला पाहिजे?
कसं आहे बघा, जिथे खरं चूक आहे तिथे त्यांनी टोईंग केली तर आम्हाला त्याचं काही नाही, पण ते जाणून बुजून फक्त जिथे बाईक लावतात कोण तिथे करतात. आता तुम्ही जर सिंगाण्या शाळेच्या इथे बघितलं, चार चार लेनमध्ये लावतात, वारंवार त्यांच्याकडे तक्रारी तक्रार केलेली आहे आम्ही, वारंवार आम्ही तक्रारी केलेली आहे त्याबद्दल.
तक्रार केली का? त्याची तक्रार केली का तुम्ही त्या सिंगाण्या संदर्भात?
चार चार लेन लागतात. तुम्ही जर सकाळी आणि दुपारी येऊन बघाल तर अक्षरशः अर्धा अर्धा तास लागतो वर्तकनगरवरून कॅडबरीकडे जायला. वारंवार तक्रार, का त्यांच्यावर कारवाई होत नाही? का ते मोठ्या घरचे आहे म्हणून का ते रेमंडवरती कारवाई होत नाही? हा, का ते बीजेपीचं ऑफिस बाजूला बांधले दिले म्हणून? जर यांच्यात जर हिंमत आहे तर त्यांनी करावं ना, त्या बीजेपीच्या तिथे कारवाई त्यांनी करून दाखवावी. तिथे मध्ये चार चार हे लागतात.
पाहू शकतो ही गर्दी जी आहे ती वाढत चाललेली आहे. वाहतूक विभागाच्या बाहेर, कार्यालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे आणि मधोमध जी आहे ती गाडी या ठिकाणी पार्क करून पूर्णतः रस्ता अडवण्यात आलेला आहे. आंदोलकांचं म्हणणं आहे जोपर्यंत टोईंग व्हॅन बंद होत नाही तोपर्यंत अशाच प्रकारचं आंदोलन पुढे चालू राहणार आहे. मात्र ठाण्याचे वाहतूक विभागाचे उपायुक्त सं शिरसाट यांनी देखील या संदर्भात समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलनकर्ते समजवण्याचा प्रयत्न होत करताना या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. पूर्णतः वाहतूक कोंडी या ठिकाणी झालेली आहे. पीक अवर्स आणि पीक अवर्सचा टाईम झाला आहे, सायंकाळची वेळ आहे, कामावर सुटण्याची वेळ आहे आणि आताच आता सर्व पक्षीय एकवटले आहेत. या अजय जय जय सामाजिक जो कार्यकर्ता आहे त्याच्यासोबत हे सर्वच ठाणेकर आता या रस्त्यावरती उतरले. त्यामुळे येणाऱ्या काळात वाहतूक विभागाकडनं हे वा टोईंग व्हॅन बंद केलं जाईल का हे देखील पाहणं गरजेचं राहणार. मात्र त्यामध्ये तोडगा काय निघतो हे देखील आता पाहणं गरजेचं राहणार आहे. कॅमेरा अजिंक्यसह गणेश सुरा, टीव्ही मराठी, ठाणे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.